पिपरी जुनी आणि चिचोली येथे मारबतीची मिरवणूक काढण्यात आली. भंडारा तालुक्यातील पिपरी जुनी आणि चिचोली येथे दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज मंगळवारला
सकाळी सहा ते दहा वाजता दरम्यान
मारबतीची मिरवणूक काढण्यात आली. विशेष म्हणजे दोन गाव एक मारबत काढण्यात आली. एकोपाचा संदेश देण्यात आला. यावेळी दोन्ही गावातील सर्व नागरिकांनी आणि महिलांनी सहभाग घेतले. इडापिडा घेऊन जा अशा घोषणा देत गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी प्रामुख्याने भंडारा तालुका काँग्रेस कमिटी ओबीसी तालुकाध्यक्ष भाऊ कातोरे, सुनील तिजारे, चिंटू तिजारे, जगदीश पडोळे, संदीप तितिरमारे, गुरुदेव तितिरमारे, नानाजी तिजारे, ताराचंद कातोरे, योगेश तितिरमारे, देवा तितिरमारे, दिनेश कोहडे, रोहित कारेमोरे, नथ्थू तितिरमारे, सुनील तिजारे, प्रवीण तिजारे, माधव निंबार्ते, भागराव निंबार्ते, ज्ञानी केवट, पोलीस पाटील शैलेश निंबार्ते आणि पिपरी चिचोली गावातील संपूर्ण शेतकरी नागरिक फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.